AMRAVATI शहरातील नांदगाव पेठ येथील एम I D सीमधील श्याम इंडो फॅब प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून साडेतीनशे ते चारशे मजूर वर्ग काम करीत असतात. मात्र याच कामगारांना गेल्या पाच महिन्यांपासून त्यांचे वेतन मिळालेले नाही व फायनान्शियल अडचणीमुळे काम बंद ठेवले. जेव्हा कंपनीची फायनान्शियल अडचण दूर होईल तेव्हा तुम्हाला परत कामावर बोलविले जाईल असे आश्वासन देऊन सर्व मजूर वर्ग याच कंपनीच्या मॅनेजरला आपले वेतन मागण्याकरिता गेले. परंतु कंपनी मॅनेजर व कंपनी मालकाने तुमचा पगार देत नाही असे म्हणाले. सर्व कामगारांवर आता उपासमारीची वेळ आल्याने सर्व कामगारांनी प्रहार संघटनेचे नेते वसू महाराज यांच्या नेतृत्वात अमरावतीच्या कामगार उपायुक्त यांच्या दालनामध्ये गेल्या दोन ते तीन तासापासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कामगार उपायुक्त यांचे दालन सोडणार नाही अशी प्रतिक्रिया कामगारांनी दिली आहे.
आज या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कार्यालय, उपायुक्त कार्यालय यांच्या कार्यालयामध्ये श्याम इंडोफॅब कंपनीचे सर्व कामगार मजूर वर्ग या ठिकाणी दोन तासापासून ठिय्या आंदोलन देत आहे. गेल्या जानेवारी महिन्यापासून या सर्व कामगारांचा पगार त्या कंपनीने केला नाही. उलट यांना न सांगता न न नोटीस देता त्या कंपनी बंद करण्याच्या मार्गावर किंवा कंपनी भाड्याने देण्याच्या मार्गावर ते कार्यरत आहे. या ठिकाणी आम्ही महाले साहेबांच्या दाल दालनात या सर्व कामगारांना घेऊन गेल्या दोन तासापासून इथे ठिय्या देत आहे. जोपर्यंत यांचा पगार होत नाही किंवा यांच्या सर्व मागण्या ज्या पूर्ण होत नाही, त्यांनी पी एफ कापलेला नाही, त्यांनी मिनिमम वेजेसमध्ये यांना पगार केलेला नाही, सर्व ज्या काही अटी आणि शर्ती असतात कामगारांना लागू त्या शर्तीचा यांनी भंग केलेला आहे. म्हणून या कंपनीवर कारवाई करण्यात यावी और त्यांच्या सी ओवर आणि मालकावर गुन्हा दाखल व्हावा आणि या सर्व कामगारांना न्याय मिळावा. यांचा पगार त्वरित आज जर झाला नाही तर आज दिवसभर हे येथे ठिय्या आंदोलन देतील आणि यानंतर माझ्या नेतृत्वात हे उग्र आंदोलन करण्याच्या करण्यात येतील. आम्ही आणखी दोन तास वाट पाहू. दोन तासांनी जर झा काही निर्णय झाला नाही तर आम्ही प्रहारच्या वतीने या संपूर्ण कार्यालयाला घेराव देऊ आणि कंपनीत येत्या नऊ तारखेपासून हे सर्व कामगार उपोषणाला बसतील. धन्यवाद.
माझं नाव योगेश शंकरराव बोंडे. माझं गाव प्रॉपर कवठाळमध्ये आहे आणि मी श्याम इंडो कंपनीमध्ये काम करतो आणि मला तीन वर्ष झालेले आहे कंपनीमध्ये. आतापर्यंत पगार भेटत आलेला आहे आणि जानेवारी महिन्यापासून तर मे महिन्यापर्यंत अजून पण पगार नाही झालेला आहे. आणि मी माऊली जहागीरमध्ये भाड्यानं राहतो. माझी परिस्थिती एवढी नाजूक आहे का भयंकर. आणि घरमालक पैसे मागते आणि किराणा पण भेटत नाही, किराणावाले पण देत नाही उधार आणि पैसा पण भेटून नाही राहिला. कोणी कामाले पण नाही सांगून राहिले. आमचे चार महिन्यापासून पगार अटकलेला आहे. कंपनीमध्ये साडेतीनशे ते चारशे पोरं आहे आसपास
त्यामधून किती जणांचे अजून पगार झालेले नाही?
आणि कोणाचे पण नाही झालेले आहे.
कुठं आहे company?
Company Nandgaon M I D सीमध्ये आहे, नागपूर AMRAVATI हायवे रोडवर. रोड टच कंपनी आमची श्याम इंडो कंपनी. आम आम्ही इथं नऊ वाजतापासून बसलेलो आहे आणि आमचे अजूनही कंपनीचे कोणी आले नाही आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय सांग,
आमच्या कंपन्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या आहे अजूनही.
काय चुकूर काय राहणार तुमचं?
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही इथंच बसणार आहे आणि उपोषणासाठी बसणार आहे गेटच्या समोर.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
तुमच्यातले पाच प्रतिनिधी समजा या विषयाच्या संबंधित ते कोणी बोलवलं. फोन करून विचार ना. हाँ, अब इसमें क्या लिखा है चौहान जी, ये सबको बताओ तुम्हारे बा- इसमें.
सर, मैंने पढ़ा भी नहीं है।
हाँ, तो पढ़ो फिर. तुमने पढ़ा नहीं तो हमारे क्या बताएंगे फिर?
मेरे कंपनी ने लेटर दिया सर, वही लेटर मैं आपको दे रहा था.
नाही नाही, याचं कसं आहे, खरा जर हे असन त्याच्यात दुवा जर असन कंपनी आणि याच्यामध्ये तर हाच आहे आणि हाच त्याचे काय म्हणजे सत्य परिस्थिती सांगून नाही राहिला त्या कंपनीच्या मागं. त्याच्यामुळे काय होऊन राहिलं काय
अभी उन्होंने लेटर दिया कंपनी, उन्होंने पढ़ा नहीं. अभी दो घंटा के बाद लेटर पढ़ना.
आता पहा बरं, जर तो कंपनीचा प्रतिनिधी म्हणून
तुम्ही मधात नका बोलू. तुम्हाला व्यवसाय आहे, त्यांचं वाचू द्या, त्यांचं काम करू.
मी काय म्हणालो, मालसाहेब कंपनीचा प्रतिनिधी आला, यांना जर आणलेलं लेटर यायला माहीत नाही म्हणजे काय आहे त्याच्यात, तर म्हणजे किती गंभीर असं हे पहा, याच्यावरून समजतं किती गंभीरता आहे याच्यात.
अरे सर, मैं यहाँ क्या नाम है, ठीक है.
तर पाच मिनिट यायचं काय म्हणणं ऐकून घेऊ. हे पहा साहेब, पाच मिनिट यायचं यांना काय डिसिजन दिलं, मग जर मान्य असलं ठीक, नाही तर ते इथं आजपासून किंवा काय तारीख दिली तेव्हापासून उपोषणाला बसा.
या याच्यावरून बघून घ्या साहेब, आता तीन दिवस झाले नोटीस दिली आहे, कोणीतरी सिरियसली गोष्ट आमची लावून घेतली का?
हॅलो
एवढ्या साऱ्या आम्ही कामगारांनी इथे मुद्दे मांडले आहे, इथे कोण आलाय?
हॅलो
खाली जी एम साहेब आले,
त्यांनी एक एक महिना माणूस ठेवला जी एम, त्याला
हॅलो,
ना
आणून पाठवलं इथं.
बोलतो ना मी.
सीओ आले, ना मालिक आले, ना कोणी आले.
एक महिना झाला फक्त जी एम एल त्याला पाठवून दिली इथं, त्यांनी यायला पाहिजे ना. ज्यांना कंपनी हातून चालवली त्यांनी यायला पाहिजे.
थांबा, तुम्ही बोलू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही आलो ना, फक्त हे वाचू द्या, मलाही वाचू द्या, तुम्ही वाचा, वाटलं तुम्हाला कॉपी देतो असं.
बरोबर आहे सर.
तुम्ही वाचून घ्या आणि तुम्ही सांगा आम्हाला त्यातलं काय आहे ते.
ज्याला कंपनीचं माहीत होत नाही आणि याला बोलून काय मतलब आहे?